भारतीय जनता पार्टी प्रदेश पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक दिवा प्रभू श्रीरामासाठी या अभियानाची घोषणा केली होती. या अभियानाच्या प्रत्यक्ष घरोघरी जाऊन पंथी वितरण कार्यक्रमाचा शुभारंभ गुरुनानक नगर येथील सिंधी कॉलनी येथे राज्यसभेचे माजी खासदार solapur लोकसभा समन्वयक अमरजी साबळे साहेब यांच्या उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी राज्यसभेचे माजी खासदार अमरजी साबळे यांनी नागरिकांना भेटून 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होणार असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या आवाहनास प्रतिसाद देत आपल्या त्या दिवशी दिवाळी साजरी करावी असे आवाहन केले. याप्रसंगी कार्यक्रमाचे आयोजन SC मोर्चाचे प्रदेश सचिव राजाभाऊ माने, प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने, भाजप निमंत्रित सदस्य सागर अतनुरे, मध्य पूर्व मंडल अध्यक्ष संतोष कदम, मोहन सचदेव, सुनील गोडगाव, कंपली, बाबूराव संगेपांग, संजय बनसोडे, अंबादास पामो, विशाल बनसोडे व शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
के बाद रामलला की मूर्ति की प्रतिष्ठापना हो रही है और प्रधानमंत्री चाहते हैं कि हर घर में दिवाली हो, प्रभु रामचंद्र की मूर्ति की प्रतिष्ठापना हो रही है, तो आपके घर पे दिए जलाने के लिए हमारी ये भेंट है. हाँ?
22 तारीख दिया लगायचं.
हाँ,
हा.
ओके, जय श्री राम.